नमस्कार मित्रांनो आणि आपल्या सर्वांचे स्वागत आजच्या आपल्या या नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपल्यासाठी रिसेल कॅटेगरीमध्ये एक one B H K flat घेऊन आलो, जो ओपन टेरेस सहित आपल्याला कॉर्नर प्लॉटमध्ये मिळणार आहे. लोकेशन आहे अर्थातच करंजाडे, panvel, navimumbai. मित्रांनो, पुढे जाण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून प्रॉपर्टी संदर्भातील नवीन व्हिडिओ आपल्याला रोज पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडला तर नक्कीच मित्रांनो एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. मित्रांनो, प्रवेश केल्यावर सुंदर आणि स्पेशियस असा हॉल, लिव्हिंग एरिया किंवा दिवाणखाना आपल्याला पाहायला मिळणार आहे. जवळजवळ आठशे स्क्वेअर फीटांचा हा built up area, total built up area आपल्याला या फ्लॅटमध्ये पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, इमारत ही चार मजली असून पहिल्या मजल्यावर प्रॉपर ईस्ट वेस्ट फेसिंगमध्ये आणि पूर्णपणे ओपन व्ह्यूमध्ये आपल्याला हा फ्लॅट येणार आहे. आपण पाहू शकता ही बॅल्कनी खूपच सुंदर आणि स्पेशियस अशी ही बॅल्कनी आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. कॉर्नर प्लॉट आहे, प्रॉपर चौकामध्ये हा फ्लॅट आपल्याला सेलसाठी उपलब्ध होणार आहे. लोकेशनचा जर विचार केला तर मित्रांनो, खांडेश्वर रेल्वे स्टेशन आपल्या प्रोजेक्टपासून, या फ्लॅटपासून आपल्याला फक्त दीड किलोमीटरच्या अंतरावरती मिळणार आहे. त्याचबरोबर पनवेल रेल्वे स्टेशन जे आहे ते आपल्याला या आपल्या फ्लॅटपासून फक्त तीन किलोमीटरच्या अंतरावर येणार आहे. त्याचबरोबर आपण जर खाली उतरलात तर आपल्याला शाळा, मार्केट, कॉलेज, बँक, हॉस्पिटल अगदी हाकेच्या अंतरावरती या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. प्राईम लोकेशन असणार आहे. खूपच चांगल्या लोकेशनमध्ये हा फ्लॅट आपल्याला मिळणार आहे. टायटलचा जर विचार केला तर मित्रांनो, सिडको मान्यताप्राप्त, त्याचबरोबर महारेरा नोंदणीकृत अशी ही टायटल क्लिअर प्रॉपर्टी आहे. ओ सी आलेली आहे. येत्या काही दिवसांमध्येच याची सोसायटी देखील फॉर्मेशन कंप्लीट होणार आहे. मास्टर बेडरूम, त्याचबरोबर ओपन टेरेस. सध्या आपण पाहत आहोत कॉमन टॉयलेट आणि बाथरूम इंडियन स्टाईलमध्ये फुल टाईल सेटअप, ब्रँडेड फिटिंग सहित आपल्याला येणार आहे. पाण्याचे नियोजन मित्रांनो चोवीस तास आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. टायटल क्लिअर प्रॉपर्टी आहे, स्पेशियस प्रॉपर्टी आहे आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, एकदम रिझनेबल किमतीमध्ये ही प्रॉपर्टी आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. लोकेशन असणार आहे करंजाडे, panvel, navimumbai या ठिकाणी. मित्रांनो, या लोकेशनचं यू एस पी आहे अपकमिंग नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट. मित्रांनो, आपल्याला या फ्लॅटमधून अपकमिंग इंटरनॅशनल एअरपोर्टचा व्ह्यू पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर आपण आता सध्या पाहत आहोत हा आहे बेडरूम, जो आपल्याला अटॅच टॉयलेट आणि बाथरूम सहित येणार आहे. या बेडरूमला देखील फ्रंट साईडचा ओपन व्ह्यू आहे. हॉल, किचन, बेडरूम तिन्हीमधून आपल्याला फ्रंट साईडचा ओपन व्ह्यू मिळणार आहे, जो आपल्याला लाईफ टाईम मिळणार आहे. कारण हा जो प्लॉट आहे हा कॉर्नर प्लॉट आहे. याच ठिकाणी आपल्याला फ्रंट साईडचा ओपन व्ह्यू लाईफ टाईम मिळणार आहे. ही हॉलला लागून, बेडरूमला लागून जी बॅल्कनी आहे ती पॅरलल आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहे, जी आपण एक्सटेंड देखील करू शकता. अशी ही बॅल्कनी या ठिकाणी आपल्याला मिळालेली आहे. तर असा हा सुंदर रिसेल कॅटेगरीचा जो one B H K flat आहे आपल्याला अठ्ठेचाळीस लाखांच्या पूर्ण पॅकेजमध्ये येणार आहे, जे थोडेफार नेगोशिएबल असणार आहे. तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आपण आम्हाला संपर्क साधू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार, धन्यवाद, thank you.